रामकृष्ण हरी. तर मी सांगितल्या पद्धतीनं मी आज तुम्हाला एक दोन तीन महत्त्वाचे असे उपाय सांगणार आहे, ज्याच्यातून जे आता तुम्हाला लग्नामध्ये येणारे पालकांना जे अडथळे येत आहेत आपल्या पाल्यांसाठी, ज्या वेळेला आपण स्थळ पाहतो जे अडथळे येत आहेत किंवा कारण समजत नाही की लग्न का लांबतंय किंवा काय, आता याच्यासाठी विस्तृत विवेचन त्या मुलाची किंवा मुलीची पत्रिका पाहून आपण करू शकतो. कारण कोणकोणत्या दशा त्यांना आता चालू आहेत, योग नेमके कधी आहेत हे पाहून आपण त्याच्यामध्ये त्यांना कोणकोणते उपाय जे पर्सनली त्यांनी करायचे आहेत हे आपण सांगू शकतो. परंतु आता एक ठराविक जे एक दोन तीन उपाय महत्त्वाचे आहेत जे सर्वांनीच केले पाहिजेत, ज्याच्यातून लग्न कार्यामध्ये जे आता अडथळे येत असतात मुलांच्या पालकांना स्थळ शोधण्यामध्ये किंवा पसंती नापसंती या बारीक सारीक गोष्टी बऱ्याचशाच आहेत. तर एक दोन तीन उपाय मी तुम्हाला सांगतो आणि ते जर तुम्ही अंमलात आणले तर बऱ्यापैकी तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट मिळतील. पहिला सर्वात महत्त्वाचा हा उपाय आहे की प्रत्येक शनिवारी पाच शनिवार हा उपाय करणं गरजेचं आहे की आपलं जे मुख्य जे घर आहे जिथं आपण राहतो, भले भाड्याचं असू द्या, तो विषय इथं नाही आहे, परंतु जिथं आपण राहता तर त्या राहत्या घरामध्ये प्रत्येक शनिवारी एक छोटासा नारळ आणि थोडा दही भात आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा वर वरून खाली तो उतरायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून जायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा अडथळा असतो नजरबाधेचा, तो त्याच्यातून निघून जाईल. हा एक उपाय महत्त्वाचा. दुसरा एक उपाय आहे तो प्रत्यक्ष वधू किंवा वराने म्हणजे मुलांनी आणि मुलींनी हा करायचा आहे. तर काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, एक मुठभर अखंड तांदूळ आणि छोटासा गुळाचा तुकडा हा महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचा आहे आणि तो केल्यानंतर महादेवाच्या पाया पडून ओम नमः शिवायचा जप एकशे आठ वेळा तिथंच करून गाभाऱ्यामध्ये परत यायचं आहे. असे एक पाच सोमवार आपण करायचे आहेत. तिसरा एक उपाय महत्त्वाचा आहे, तर आपल्या घरामध्ये आता जी आपण एक छोटीशी मूर्ती म्हणूयात किंवा एखादा फोटो जरी मिळाला आपल्याला की श्री विष्णू आपल्या ह्याच्या शय्येवर बसलेले आहेत, शेषनागाच्या झोपलेले आहेत आणि लक्ष्मी त्यांचे पाय दाबत आहेत, अशा स्वरूपाचा जो फोटो जर तुम्हाला मिळाला तर तो फोटो घरामध्ये आणायचा आहे. जोपर्यंत लग्न कार्य होत नाही तोपर्यंत त्या फोटोची पूजा करायची आहे आणि त्या फोटोच्या समोर बसून आपलं व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम हे तिथं वाचायचं आहे. वाचत असताना सोबत थोडेसे एक वाटीभर पाणी तिथं ठेवायचं आहे आपल्याला आणि अगरबत्ती किंवा धूप थोडीशी लावून विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र तिथं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ते पाणी आपण प्यायचं आहे. त्याचाही तुम्हाला चांगला रिझल्ट्स मिळू शकतो. दुसरी गोष्ट, एक दोन तीन उपाय हे झालेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कुलदेवतेची उपासना. कुलदेवतेची उपासना बऱ्याच लोकांना आपला कुलदैवत कोण आहे माहीत नसतं, परंतु जे हेळवी येतात त्यांच्याकडे आपल्या सर्व मागच्या पिढीचं रेकॉर्ड आहे, तर त्यांची गाठ घेऊन नेमकं आपलं कुलदैवत कोण आहे, कुलस्वामिनी कोण आहे, त्यांची उपासना करणं गरजेचं असतं. कारण कुलदैवत हेच आपल्या कुळाचा उद्धार करण्यासाठी सक्षम असतात. त्यांची उपासना ही महत्त्वाची आहे. ते स्वतः आपल्या मुलासाठी, पाल्यासाठी स्थळ शोधून तुमच्यापर्यंत ते पोचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा पद्धतीने हे दोन तीन उपाय महत्त्वाचे आहेत, हे सर्वांनी करायचे आहेत. त्याच्यातून तुम्हाला चांगला रिझल्ट हा मिळू शकतो. दुसरी गोष्ट, आज मंगळदोषासाठी मी परवाच तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे, मंगळदोष काय आहे किंवा काय उपाय केले पाहिजेत. तर असे दोन तीन उपाय तुम्ही करा आणि जे पत्रिकेनुसार जे उपाय, जे महादशा, दशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा ज्या चालू असतात त्याचे त्याला अनुसरून योग मुलाचे, मुलीचे लग्नाचे कधी आहेत हे आपण ठरवू शकतो. आणि ज्याला कुणाला ते योग पाहायचे असतील की लग्न कधी होणार आहे मुलाचं, मुलीचं, त्यासाठी तुम्ही माझी अपॉइंटमेंट ऑनलाईन घेऊ शकता. नंबर मी दिलेलाच आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर उपाय करा आणि लवकरात लवकर आपल्या पाल्यांची लग्न ठरू देत आणि त्यांना योग्य जोडीदार मिळावा ही श्री हरिचरणी मी आशा करतो. धन्यवाद.